खूप चांगला सातवा अध्याय आहे आणि पूर्ण सातवा अध्याय हा सृष्टीवर आधारित आहे. सृष्टी कशी निर्माण होते, कशा पद्धतीनं चालते, सृष्टीतल्या अडचणी काय, याचा पूर्ण आलेख सातव्या अध्यायामध्ये आहे. आणि हा जो सातवा अध्याय आहे तो पाच हजार वर्षापूर्वीचा आहे. जे कोणी तथाकथित इंग्रजी भाषेला विशेष महत्त्व देत असतील, नासाला विशेष महत्त्व देत असतील, आणखीन विज्ञानाला महत्त्व देत असतील, त्या सगळ्या लोकांनी एकदा सातव्या अध्यायाचं अवलोकन करा की भारताने पाच हजार वर्षापूर्वी काय सांगितलं. सृष्टीची निर्मिती करत असताना जे घटक लागतात त्या घटकाचे संक्षिप्त शब्दामध्ये उल्लेख आहे. भूमिरापो नलो वायु खम मनो बुद्धिरेवच अहंकारम इति यमे भिन्ना प्रकृती अष्टधा. प्रकृती शब्दाचा अर्थ आहे स्वभाव. स्वभावाला प्रकृती म्हणतात. मिरची आहे, तिचा स्वभाव तिखट आहे. मग तुम्ही गूळ टाका, चिंच टाका, तिचा तिखटपणा कमी करण्याचा प्रयत्न करा, पण तिचा जो मूळचा स्वभाव म्हणजे प्रकृती ही तिखट आहे. आणि तिखट आहे असं कळल्यानंतर तिला गोड करण्याचा प्रयत्न करणं हा दुसरा गाढवपणा आहे. तिची प्रकृती आहे. आणि मनुष्याचा नियम असा आहे, प्रकृती पाहून वागा, तुम्हाला आनंद मिळेल, सुख मिळेल. प्रकृतीच्या विरोधामध्ये जर गेला तर तुम्हाला आनंद आयुष्यात येणार नाही. काही रजोगुणी आहेत, काही तमोगुणी प्रकृतीचे आहेत, स्वभावाचे आहेत. हे कळलं ना तुम्हाला या जगात दुःख देणारा माणूसच जन्माला येणार नाही. कधी दुरुस्तीचा जर प्रयत्न केला ना तर तुम्हाला त्रास होतो. दुरुस्तीचा का प्रयत्न करतात? तुम्हाला त्याची प्रकृती माहिती नाही. खोटं बोलणारा माणूस आहे तो खोटं बोलणारच, त्याची प्रकृती आहे. आणि ती कळाली ना तर मग तक्रार नाही राहत. माझ्याकडे बरेचसे असे लोक येतात की नक्की ते खोटं बोलतात हे मला माहिती असतं, पण त्यांना माझ्यावर इम्प्रेशन टाकायचं असतं. माझी प्रकृती त्यांना माहीत नाही. मी ऐकून घेतो पण ऐकत नाही, त्यांना माहीत नाही. आणि मग काय परिणाम होतो, ते बोलतात, खोटं बोलतात, ऐकून घेतो मी, त्यांना आनंद होतो, मला त्रास होत नाही. याला म्हणतात जग, याला म्हणतात वागण्याची पद्धत.
कसं वागलं पाहिजे. एकदा प्रकृती कळाली नाही की हा स्वभाव असा आहे, माणूस पाणी हे पातळ आहे, पाण्याचा स्वभाव कायमस्वरूपी थंड आहे. कितीही गरम करा, कितीही उकळा, किती काही करा, थोड्या वेळ त्याला बाजूला करा की ते पुन्हा शांत होणार. हा त्याचा स्वभाव, ही त्याची प्रकृती. आणि मग एकदा प्रकृती कळाली तर प्रकृतीचा वापर कसा करायचा हे वैज्ञानिक लोकांना माहिती असतं, पण प्रकृती कळाली पाहिजे. तो सातवा अध्याय आहे. आणि त्या प्रकृतीचं एकत्रीकरण म्हणजे आपण पाहतो ते जग आहे. पंचमहाभूताचं एकत्रीकरण म्हणजे हे संपूर्ण जग आहे. मग कोणत्या धातूमध्ये कोणता गुण जास्त आहे, त्याची तीव्रता काय, त्याचं मूल्यांकन काय, हे एकदा कळालं ना की साधू संत सुखी असतात. मग महाराज, हे जगाचा कळवळा येतो, जगाचा उद्धार करा असं वाटतो, सगळं बरोबर आहे, पण ते शब्दानी जवळ जाऊन नाही. अर्थ कळाला का? वाईट माणसाचा, दुखी माणसाचा उद्धार करावा वाटतो, पण शब्दानी नाही. नाही मग महाराज, काही लोक म्हणतात जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू. हे फार वेडे लोक आहेत आपल्या लोकांमध्ये, काही कुठल्या शब्दाचा अर्थ माहीत नसतो. रंजले या शब्दाचा अर्थ अत्यंत श्रीमंत लोक, जे मनोरंजनामध्ये, स्त्रीमध्ये, धनामध्ये रंजलेले आहेत, रंगलेले आहेत, त्यांना रंग रंजले म्हणतात. आपल्याला गांजलेल्या लोकांना रंजले म्हणतो, असं नाही अर्थ तो. जे का रंजले विषय सुखा, रंज धातू आहेत रंगणे अर्थामध्ये, ते विषय सुखामध्ये, पैशामध्ये, सत्तेमध्ये रंजलेले आणि दुःखानं गांजलेले त्यासी म्हणे जो आपुले. आता दुःखाने गांजलेले लोक आहेत ना, हे प्रथम त्यांना कळलं पाहिजे की मी दुःखाने गांजलोय. तर गांजले या शब्दाचा अर्थ आहे साधक. तुम्ही आम्ही सगळेजण समोर बसलोय, सगळ्यांना दुःख आहे याची जाणीव, पण दुःखानं गांजले नाही. गांजले शब्द फार महत्वाचा आहे. सगळेच लोक दुःखी आहेत, पण टेम्पररी दुःखी आहेत. आज बायको बोलली नाही, चला बाबांच्या सप्ताहाला सात दिवस आहेत, मग सात दिवसामध्ये नवरा घरी नाही आला म्हणून ती गोड बोलते, ते थोडंसं गांजलेपण जे रंजलेपणामध्ये परिवर्तित होतं. नाही कळालं? गांजलेपण तिला करमत नाही ना कुणी शिवाय द्यायला नाही म्हणून. हक्काचा माणूस गेला मग ती गोड बोलते, घरात आल्यानंतर पुन्हा गांजले.
संसार आहे ना हा नित्य दुखी नाहीये, त्याप्रमाणे नित्य सुखी नाहीये. कितपत तुमच्या अंगलट येते ते पहा तुम्ही. अत्यंत श्रीमंत, विचारवंत ह्या सगळ्या लोकांचा म्हातारपणातला जो चेहरा आहे तो ओस पडलेला असतो. ज्ञानोबांची ओवीच तशी, परिमळ गेलिया ओस फुल देठे. नाथ महाराजाचा अभंग ओवीवर आधारित आहे. परिमळ निघलिया पवना पाठी. म्हणून तुम्ही विचारवंत आहात, ज्ञानी आहात, सगळं मान्य आहे, पण तुमचं म्हातारपण तुमचा कण आनंदित नाहीये, कारण की तुम्ही प्रापंचिक आहात.
आजपर्यंत मी सगळ्या.